भारतीय जनता पक्षाला मोठा धक्का बसलेला आहे. राज्याच्या राजकारणातून महत्त्वाची बातमी, निवडणुकीच्या तोंडावरती चांगलेच राजकीय घडामोडी घडायला सुरुवात झालेली आहे. महत्त्वाचं म्हणजे यात सर्वात मोठ्या घडामोडी घडत असताना राज्यातले भारतीय जनता पक्षाला त्यांचे सहकारी, त्याचबरोबर ती त्यांचे निष्ठावंत सोडून जाताना दिसत आहेत. नेमकी बातमी कोणती आणि कुठली आहे ती बघूयात. तोपूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करून शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, निवडणुकीचे वारे वाहू लागलेले आहेत. एकीकडे ठाकरेंकडे असलेली सहानुभूती आणि उद्धव ठाकरे यांच्याकडे लोकांचं आकर्षण, त्याचबरोबर ती गद्दार आणि फोडाफोडीचं राजकारणामुळे शिंदे गटातील नेते यावरती शिक्का बसलेला असतानाच ज्यांच्यावरती भ्रष्टाचाराचे आरोप केले त्यांना पक्षात घेतल्यामुळे अनेक राजकीय घडामोडींना सुरुवात झालेली आहे. अनेक बडे नेते भारतीय जनता पक्ष सोडताना आपल्याला दिसत आहे. मागच्या आठवड्यामध्येच म्हणजे मोठा प्रवेश झाला. कोल्हापूर असेल, छत्रपती संभाजीनगर, विदर्भ असेल, मराठवाड्यामध्ये भारतीय जनता पक्षाला आता धक्के बसायला सुरुवात झालेली आहे. निष्ठावंतांना किंमत राहिलेली नाही तर आयारामांना जास्त संधी दिली जाते असा आरोपही आता भारतीय जनता पक्षाचे नेते आणि कार्यकर्ते करू लागलेले आहेत. लोकसभेच्या निवडणुकीत दारुण झालेला पराभव आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये फोडाफोडीचं राजकारण भोवणार असल्याचं पुन्हा एकदा दिसून येत आहे. आयाराम ज्यांच्यावरती आरोप केले त्याच अजित पवारांना राज्यातली सत्तेची सूत्र हातात दिल्यामुळे अनेकांची नाराजी आहेत. त्यांच्या येण्याने अनेकांचे मंत्रिपदही हुकले, त्याचबरोबर ती आता आमदारकीचं तिकीटही मिळणं मुश्किल आहे. यामुळे हर्षवर्धन पाटील हे सुद्धा नाराज आहेत आणि ते सुद्धा भारतीय जनता पक्षाला सोडचिठ्ठी देणार आहेत. त्यापूर्वी कल्याण, ठाणे, भिवंडी या ठिकाणाहून मोठी बातमी येते. पदाधिकारी आणि माजी नगरसेवक यांनी भारतीय जनता पक्षाला सोडचिठ्ठी देत ठाकरेंकडे जाण्याचा निर्णय घेतलेला आहे. ठाकरेंकडे गेल्यानंतर सन्मानाने वागणूक मिळेल, आमचे जुने मित्र आणि आमची एक विचारधारा असल्यामुळे आपण त्या ठिकाणी जातोय. आयारामांना संधी देण्यामध्येच भाजप सत्ता मिळवण्यासाठी पुढाकार घेत असल्याचं त्यांच्यावरती आरोप केले जात आहे. आपल्याला काय वाटतं कमेंट करा. आयारामांना संधी देणे भाजपला भोवतंय का? धन्यवाद. जय महाराष्ट्र.